की सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन सुरू केलं होतं, त्या दिवसापासून मी माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभेमध्ये आम्ही आवाज उचलली होती की हे जे मागणी आहे जरांगे पाटील साहेबांची, हे पूर्ण करायला पाहिजे करके. आता इतके मोठे मोर्चे झाले, इतके मोठे आंदोलन सुरू आहे, तरी सुद्धा सरकार आतापर्यंत काही त्यांच्यामध्ये गांभीर्य दिसत नाही आहे. त्याची निंदा आम्ही करतो. लवकरात लवकर याचा तोडगा काढा हेच सांगण्यासाठी आणि जरांगे पाटील साहेबांना हे पुन्हा एक सांगण्यासाठी की मी त्यांचा मोठा फॅन आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहे, राहणार. ते पाठिंबा आहे. आणि मी महाराष्ट्र सरकार, mumbai पोलीसला हे सांगू इच्छितो की तुम्ही बळजबरी केली, तुम्ही फोर्सफुली हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जितकी ताकदीने मराठा समाज रस्त्यावर उतरणार, तितकीच ताकदीने मुस्लिम समाज ही त्यांच्या कांद्याचा कांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत राहणार.
नोटीस दिली गेली आहे त्यांना, लवकरात लवकर आझाद मैदान रिकामा करण्याच्या सूचना पोलिसांनी केल्या.
नाही, काय आहे म्हणजे
त्यांच्या ज्या परवानग्या आहेत त्या फेटाळण्यात आल्या.
नाही नाही नाही, मला हे सांगायचे आहे की काय लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे का नाही आहे?
वाढीव परवानग्या.
मग हरियाणामध्ये, पंजाबमध्ये जेव्हा शेतकरी हे आंदोलन करत होते, महिनो चाललं, शाहीन बागचं आंदोलन महिनो चाललं. या आंदोलनामुळे सरकारला भीती का वाटतं की 5 दिवसामध्ये ते नोटीस काढता आणि सांगता की घरी जावा करके? उसमें करू द्या ना शांतते मार्गाने. लोकशाही आहे, काही हुकुमशाही नाही आहे.
बरं, या सगळ्यामध्ये तुम्हाला सरकारला काय सुचवायचं आहे का विरोधक म्हणून?
काय आहे की तुम्हाला करायचं का नाही करायचं? हा, आता जेव्हा आपल्याला काही करायचं नसतं तर कमिटी एस्टॅब्लिश करायची. किती कमिटीज तयार झालेले आहे? हा, कमिटीवर कमिटी, कमिटीवर कमिटी, हे धंदे सुरू आहे. काहीतरी ठोस याच्या बाबतीत सरकार नाही करत होतो. अपेक्षा हे होती की उच्च न्यायालयाने हे आदेश सरकारला द्यायला पाहिजे होतं की ह्या लोकांची मागणी काय आहे की मागच्या इतक्या वर्षापासून हे लढत आहे, रस्त्यावर इतके मोठे मोठे आंदोलन करत आहे, मग त्यांना का न्याय मिळत नाही आहे, काय अडचण आहे, हे हायकोर्टाने हे सांगायला पाहिजे होते, हे आमची अपेक्षा होती.
राजीनामा द्यावा असं तुम्ही म्हटलं, काय आहे तुम्ही
मी स्पष्टपणे सांगतो की हे जे लोक आलेले आहे, हे कोण लोक आहे? ग्रामीण एरियातून आलेले अस्सल महाराष्ट्रीयन मराठा लोक जे आहे ते इथे आपल्याला बघायला मिळतं. हे लोकांनी अनेक आपले समाजातले मोठे मोठे लोकांना विधानसभे आणि लोकसभेमध्ये पाठवलेले आहे. मग हे रस्त्यावर बसणार, हा, हे इतका त्रास सहन करणार आणि हे त्यांचे जे मोठे मोठे नेते आहे ते AC मध्ये बसणार, हा झोपत राहणार. माझी विनंती जरांगे पाटील साहेब आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांना, ते आमदार खासदारांना उचलून आणा आणि त्यांना फोर्स करा की तुम्ही तुमचा राजीनामा द्या, जरांगे पाटील साहेबाच्या चरणी तुमचा राजीनामा द्या आणि एक संदेश पाठवा की आम्हाला समाजाची काळजी आहे, आम्हाला कुर्सी उर्सीचे काही देणं घेणं नाही.
मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
आता कमीत कमी ज्या समाजाची लढाई इथे सुरू आहे त्यांनी तर सुरुवात करावी. बघा, 150च्या जवळ आमदार आहे मराठा समाजातले. हा, एक 100 दिले ना तर एका दिवसामध्ये devendra fadnavis निर्णय घेतील, बघा तुम्ही.
बरं, शेवटचा प्रश्न, तुम्ही त्यांच्या आरक्षणाला पाठिंबा दिलात, त्यांचा काही मागणार आहात का तुमच्या आरक्षणासाठी?
काय आहे की बाबा मुस्लिम समाजासाठी हायकोर्टांनी 5% रिझर्वेशन एज्युकेशनमध्ये दिलेला होता. हा, मी जरांगे पाटील साहेबांना स्वतः सांगितलं होतं एकदा की आज आम्ही तुमच्या सोबत पूर्ण ताकदीने उभे आहे. तुम्हाला हे मिळाल्यानंतर आमची अपेक्षा हे आहे की जेव्हा आम्ही आमच्या जे 5% एज्युकेशनच्या रिझर्वेशनच्या बाबतीत आम्ही लढाई सुरू करणार, तितकीच ताकदीने तुम्ही आमच्या मोठे भाऊ म्हणून आमच्या सोबत राहणार, ही अपेक्षा आहे.